ऐका ना, पुढे चालले का? अहो नका जाऊ तिथं, पोलीस वगैरे पकडत ते नाही का, मॅटर मारामारी आली तिथं, नका जाऊ, नाकाबंदी केली तिथं. काय माहिती काहीतरी मारामारी आली तिथं, अख्खे पोलीस वगैरे नाही, आता बॅरिगेड वगैरे लावलेले आहे. काय माहिती. तुम्हाला जायचं असेल तर जावा, मी तुम्हाला एक माणुसकीने सांगितलं, बाकी काही नाही. बाबा इकडे आहे ना, कुठे चालला?
महाराजांच्या पलीकडे.
चहा आणून दे नाही
कुठलं?
तिकडून,
चल ना.
मला नाही ना जायचं तिकडे, चहा आणून दे जा. बाबा इकडे ना, ऐक ना, नाव काय तुझं?
सुयश.
काय नाही, माझ्या मित्र कुत्र्याला ठेवायचं होतं ना नाव, म्हणून विचार. ठीक आहे चाल, माझ्या कुत्र्याला नाव ठेवायचं होतं ना, म्हणून तुला विचारलं.
काय म्हणलं?
जा आता.
येडा बेडा झालास काय?
काय झालं?
कुत्र्याला नाव ठेवायचं, मग लोकांना विचारून नाव ठेवतो काय?
नाही तुला विचारलं ना तुझं नाव काय आहे, म्हणजे मला समजलं ना. मी
कुत्र्याला कसं काय म्हणलं? म्हणजे तू मला कुत्र्या म्हणतो काय?
तो कुत्रा कशाला बोललो तुला, फक्त तुझं नाव विचारलं ना काय आहे. बाबा ऐक ना, ऐक ना, 2 मिनिटं टाइम आहे का? ऐक ना, 2 मिनिटं टाइम आहे का? ऐक ना, एक वडापाव आणून देतो का? मला भूक लागली आहे. वडापाव आणून देतो का? मला भूक लागली आहे. माझा पाय. बाबा इकडे ना, ऐक ना, एक मिनिटावर का? कुठं चालला?
हे मनपाला
हो का, कशाला?
असंच नाश्ता.
का रे, कोणत्या कॉलेजला,
कॉलेजला नाही, क्लास करायला आलोय
कोणत्या क्लासला?
इकडे चालेल.
कोडिंगच्या.
मग क्लासला जावं नाही तर काय?
नाही, क्लासला चाललोय,
मग क्लासला जावं नाही तर काय काम आहे तुमचं?
मित्राकडे आलो.
नाही, मित्र
दे ना आणून.
ते इथं पुढे चहा तिथं हाय, पुढे आहे टपरी, तू तिथं आहे.
अरे नाही नाही, तिथं नाही भेटत, तिथं भेटतं, आणून दे त्या कॉर्नरला. ठीक आहे.
तर काय ते रे,
अरे नाही, आणून दे ना, मला तलब झाली, मला आणून दे तू लवकर.
तिथे घे ना.
नाही ना, आणून दे बघ तिथे, बघ तिथे बघ, टपरी ना तिथं का. ठीक आहे, हा पार्सल आहे आमचा.
पार्सल देतात का?
ठीक आहे, नक्की आहे बरं का?
3 रुपये का? अरे नाही, दुसरं पार्सल.
अरे नाही नाही, नक्की आहे, मला तलब झाली. अरे काय झालं तुला? फक्त तुझं नाव विचारलं, कुत्रं नाही बोललो तुला मी, कुत्रं नाही बोललो तुला मी.
तू काय म्हणलं मग? कुत्र्याला नाव ठेवायचंय.
हा मग
येडा बेडा झालास काय तू?
काय झालं, काय झालं?
काय बोलतोस काय?
अरे फक्त बोललो ना
जा ना गप, चाललेलो ना गप.
तुला काय बोललो? तुझं नाव काय आहे?
भाई ह्याच्या नावाशी आणि तुझ्या कुत्र्याच्या नावाशी काही घेणं देणं आहे का भाऊ?
माझ्या कुत्र्याला नाव ठेवायचंय ना म्हणून विचारलं, बाकी काय नाही.
भाई तू काही नाव ठेव ना भाई.
मग घरी ठेव ना, गुगल आहे ना, विचार
मग
अरे तुला विचार, माझ्याकडे मोबाईल नाही ना म्हणून बोललो, बाकी तुला.
ना त्याला.
भाई घे मोबाईल, सर्च करून नाव ठेव. इथं भाई माणसं आहे, माणसं डोकं रोहन.
तुझं नाव काय? चालेल, ठीक आहे, चालतंय, जा मग. मी पण रोहन ठेवतो.
माझं नाव ठेवशील कुत्र्याला, माझं नाव ठेवशील कुत्र्याला तर काय भाई तू
काय काय? जा ना, थांबला कशाला येडे, डोकं नको फिरू.
तू जा, तू थांबलाय, बोलवलं आम्हाला इथं.
काय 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 बोलतो तू?
तू थांबवलं इथं.
मी कधी थांबवलो?
आवाज कोणी दिला?
येडा बिडा आला का काय? जा नाही तर मार खाशील.
तू थांबवलं, कळलं काय?
चल. मी कधी थांबवलं? काय काय बोलतो तू?
आता तू थांबवलं.
काय बोलतो, काय करतोय तू? आणून दे मला चहा तिथून.
अरे दुसरे कोण आहे जाऊ ना.
अरे कुठे चालला तू?
अरे काय ते म्हणल्या.
अरे चहा आणून दे मला, तलब झाली मला
दुसरं कोण
तिथून.
आहे ना, जा ना.
हा हा, नाही ना, मला जायचं नाही ना तिथं, भांडणं आली माझी, भूक लागली मला, दे ना आणून तिथून.
काय जा.
वाटलं तर तुला 2 रुपये घे नाही का चॉकलेट खायला?
नको बाबा, आणतो आणतो.
काय काय?
10 रुपये वडा भेटतो.
हा वडापाव.
10 रुपये नाही मिळत.
अरे भेटतो बाबा, कमी पडले तर तू टाक ना पैसे.
किती मिळत?
काय काय?
रूम विचारायला आलते.
हो का? विचारला करू.
हा,
किती रुपयाला आहे?
10 लाख, 10 लाखाला 10,000 महिना महिना.
10 लाखाला? 10,000 का? हो का? कुठले आहे तुम्ही? हो का? त्या दिवशी तिकडं मागं पोरीच्या मागं फिरत होते, बघितलं तुमच्या दोघांना, त्या दुसऱ्या माझ्या बहिणीच्या.
कुठले? आम्ही कालच आलो,
हा
आम्ही आलोयच काल.
कालच आलो का?
हा, मग कालच बोल सांगतोय तुम्हाला.
तू परवा दिवशी म्हणला.
इकडे बोलतो तू.
सगळ्यांनी इथंच थांबलेलं तू.
कोण कोण कोणाला विचारतो तू?
निघ
ए वाढव नको बोलू,
त्या दीदीला जाऊन विचार, तूच थांबवलेलं.
जा भाई, निघ
वाढव नको बोलू, तू वाढव नको बोलू.
हा, तू नको करू जास्त वाढ.
जा जा, नाहीतर चपलीचे
हा, काय करणार
भाई.
फटके खाशील.
तू? काय करणार?
भाई डोक्यावर पडला बिडला काय?
ए वाढव नको बरोबर का भाई?
जा
काय करणार काय तू?
काय करणार म्हणजे?
जा जा तू निघ
नाही ना, काय करशील तू? तू कोण?
जा बाबा जा.
डोकं नको खाऊ भाई.
तू कोण? तू कोण?
तू कोण म्हणजे मित्र आहे माझा.
हा मग काय आलं? मित्र तुझ्या घरी, इथं नाही, रस्त्यावर नाही, मित्र तुझ्या घरी.
जा बाबा जा, चल जा.
बाहेर इटून काढतो तुला.
चल, वाढीचे धंदे नको करू.
जायचं. वाढीवचे धंदे नाही करू म्हणजे?
कशाला जातो बाबा, जा ना. उगाच सकाळ सकाळ आता खराब करायला लागले डोकं.
डोकं आहे का तुला? जा येडे.
डोकं आहे का तुला माहिती आहे का?
भाई
डोकं आहे का?
डोकं आहे का? आहे का डोकं?
जा जा
आहे का डोकं तुला?
जा रे बाबा.
कोंबडी सारखं डोकं तुझं, कोंबडी सारखं डोकं तुझं.
हो, आता मार खायचे धंदे नको करू हा, आता सांगतोय.
चल रे.
त्याला मार खायचे धंदे करायला लागले.
जाऊ दे, छोटे पोरे म्हणून तुम्हाला सोडून दिलंय. माझे एवढं असलं असतं ना, कसले मोठे दिसते मला, किती मोठे आहे तुम्ही.
छोटे नाही दिसायला छोटे आहेत, पण तसे लय मोठे आहेत, कळलं का? जगलो ना कळणार नाही.
हो का?
हा जा बाबा जा.
जा भाई जा जा, डोकं नको खाऊ.
जाचल जाचल पुढं येडे. इकडे ये, इकडे इकडे इकडे.
इकडे तू इकडे.
तू कालच सांगतोय तुम्हाला.
चालतंय.
काय चालतंय? कॅमेरा लावलेला आहे, प्रँक शूट चालू आहे. जास्त सिरियसली नको घेऊ, आपल्या युट्यूबला चॅनल आहे.
मी बघितलं होतं ना लगेच.
सॉरी बघ, आपल्या युट्यूबला चॅनल crazy bhushan prank. काय घाबरणार नाही ना?
नाही नाही.
नाही नाही नाही.
हा मग बस. हॅलो, ऐका ना, प्रँक शूट करतोय, कधी कॅमेरा लावलेला, प्रँक शूट करतोय, आमच्या युट्यूबला चॅनल आहे.